नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. तुमच्या प्लॉटमधील फळाचं वजन वाढवणे म्हणजेच तुमचं उत्पादन वाढवणे असं होय, यासाठी आजचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठल्याही ब्रँडचा हा प्रोडक्ट वापरा, कुठल्याही खताचा वापर करा किंवा कुठल्या कंपनीचं हे PGR मारा हे सांगणार नसून फळ फुगवणीसाठी आवश्यक मूलद्रव्ये कोणती लागतात, आवश्यक फवारणी व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दलचं नियोजन सांगणार आहे. फळाची साईज का वाढत नाही याची काही कारणे आहेत. पहिलं कारण आहे स्टोरेज नसणे. बघा, झाडामध्ये जर स्टोरेज नसेल तर ते आपल्या फळाला अन्नद्रव्य पुरवत नाही. स्टोरेज म्हणजे काय? फळामध्ये असलेला अन्नद्रव्याचा साठा, आणि हा साठा जर कमी असेल तर हा साठा त्या झाडालाच पुरत नाही, तर फळाला मिळणे शक्यच नाही. जर तुमच्या प्लॉटमधील झाडामध्ये स्टोरेजची कमतरता असेल तर त्या ठिकाणी फळांची साईज मिळत नाही. मग स्टोरेज वाढवण्यासाठी काही उपाय आहेत का? तर यामध्ये पहिला उपाय आहे सिलिकॉनचा वापर. बघा, सिलिकॉन हे सेल डिव्हिजन करतं आणि सेल डिव्हिजन केल्यामुळं पानाची रुंदी वाढते आणि पानाची रुंदी वाढली की प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि त्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढला की अन्नद्रव्याची साठवणूक पानामध्ये होते, स्टोरेजचं प्रमाण वाढते, त्यामुळं आपलं फळ फुगवण्यास मदत होते. झाडामधील स्टोरेज वाढवण्याचं दुसरं आणि महत्त्वाचं मूलद्रव्य ते म्हणजे सायटोकायनिन. सायटोकायनिन हे एक हार्मोन्स आहे आणि सायटोकायनिनचं सर्वात महत्त्वाचं काम की सेल डिव्हिजन करणे आहे. जर झाड असेल, फूल असेल, फळ असेल यांच्यात जर पेशी विभाजन झाले तर यांचा आकार ऑटोमॅटिक वाढतो, पानांचा आकार वाढतो, फुलांचा आकार वाढतो आणि फळांचा आकारसुद्धा वाढतो. त्यामुळं फळांची साईज आपल्याला मिळतं. त्यामुळं हे हार्मोन्ससुद्धा आपल्याला फवारणीच्या माध्यमातून देणं खूप गरजेचं असतं. यानंतर स्टोरेज वाढवण्यासाठी तिसरा उपाय आहे फॉस्फरसची उपलब्धता झाडाला करून देणे. बघा, फॉस्फरस जर आपण जमिनीमधून दिला तर मुळांची वाढ करतं, जर स्प्रेमधून दिला तर श्वसनाचा वेग वाढवतं, त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढवतं, त्यामुळं आपल्या झाडातील स्टोरेज वाढण्यास मदत होते. यानंतर फळाची साईज का वाढत नाही याचं दुसरं कारण ते म्हणजे मुळांचा विकास न होणे. बघा, जर मुळांचा विकास झाला नाही तर मुळं हे अन्नद्रव्य उचलत असतात आणि मुळांनी अन्नद्रव्य उचललं नाही किंवा कमी मुळं असतील तर त्या झाडाला पाहिजे त्या अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही, त्यामुळे परिणामी आपल्या फळाची साईज ही कमी राहते. म्हणून आपल्याला मूळ वाढण्यासाठी उपाय करणं गरजेचं असते. तर मूळ वाढण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत? त्यातला पहिला उपाय आहे ह्युमिक ॲसिड. बघा, ह्युमिक ॲसिडनं मुळं वाढत नाहीत, पण ह्युमिक ॲसिड जेव्हा आपण जमिनीमधून देतो तेव्हा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जमिनीमध्ये बॅक्टेरियल काउंट वाढतो आणि जमिनीमध्ये असलेले काही बॅक्टेरिया मुळाच्या भोवती राहून मुळाला अन्नद्रव्य पुरवण्याचं काम करतात.
आणि हे अन्नद्रव्य जास्त पुरवल्यामुळे झाडामधील स्टोरेज वाढते आणि स्टोरेज वाढल्यामुळं झाडातील फळांची साईज वाढल्या जाते. यानंतर मुळाचा विकास करण्यासाठी मायकोरायझा या बुरशीचा वापर केला जातो. मायकोरायझा ही एक सहजीवी बुरशी आहे. मुळाच्या सानिध्यात राहून मुळाच्या आजूबाजूला पडलेलं अन्नद्रव्य हे मुळापर्यंत आणून पोहोचवण्याचं काम मायकोरायझा करत असतो. त्यामुळं मुळाला भरपूर प्रमाणात अन्नद्रव्य मिळते आणि झाडाची वाढ चांगली होते आणि झाडाची वाढ चांगली झाली की आपल्या फळांची सुद्धा वाढ चांगल्या पद्धतीनं होतं. म्हणून मायकोरायझा हे सहजीवी वनस्पती आहे आणि हिचा वापर आपण फळ वाढीसाठी केला पाहिजे. यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे जिब्रेलिक ॲसिड. बघा, GA हा एक प्लांट हार्मोन आहे आणि GAची जेव्हा आपण ड्रिचिंग करतो किंवा GAची आपण जेव्हा फवारणी करतो तेव्हा क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं, झाडामध्ये हिरवेपणा येतो, त्याचबरोबर मुळाचा विकास होण्यासाठी सुद्धा मदत होते आणि जमिनीमधून दिलं तर GA हे हार्मोन्स ॲक्टिव्ह करण्यास सुद्धा मदत करत असते. यानंतर फळाची साईज न होण्याचं तिसरं कारण ते म्हणजे प्लॉटवर असलेली बिमारी. जर तुमच्या प्लॉटवर काही बिमारी असेल तर झाडाची सर्व एनर्जी त्या बिमारीशी लढण्यास घालवत असते. म्हणजे झाडाला बिमारीमधून मुक्त होण्यासाठी लढावं लागतं आणि सर्व एनर्जी त्या बिमारीसाठी खर्च होते आणि सर्व एनर्जी खर्च झाल्यामुळे जी एनर्जी आपल्याला फळाला द्यायची असते ती एनर्जी फळाला न देता हे झाड स्वतःच खर्च करते. त्यामुळे सुद्धा फळाची साईज वाढत नाही. परिणामी आपल्याला त्यावर उपाय करणं गरजेचं असतं. रोग कुठला आहे तो ओळखा आणि त्यानुसार त्या रोगाचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये पाहिजे तो प्रोडक्ट घ्यावा लागेल. फळाची साईज न होण्याचं चौथं कारण मित्रांनो, फळाची साईज न होण्याचं चौथं कारण आहे अन्नद्रव्याची कमतरता. जर तुमच्या प्लॉटमध्ये अन्नद्रव्याची कमतरता असेल तरी सुद्धा आपल्या फळाची साईज बनत नाही. मग फळ साईज होण्यासाठी कोणते अन्नद्रव्य लागतात हे माहीत असणं गरजेचं आहे. तर आपण पुढे बघूया कोणते अन्नद्रव्य फळ फुगवणीसाठी लागतात. फळ फुगवणीच्या वेळी फॉस्फरसचं प्रमाण सर्वात जास्त लागते. 0-52-34 यामध्ये 52% फॉस्फरस आहे आणि या फॉस्फरसची उपलब्धता व्हावी म्हणून आपल्याला 0-52-34 हा जो ग्रेड आहे आपल्याला ड्रिचिंगमध्ये द्यावा लागतो. त्यानंतर दुसरा अन्नद्रव्याचा घटक आहे तो म्हणजे फेरस. बघा, फेरस आपल्याला आपल्या फॉस्फरसची उपलब्धता करून देते. जेव्हा आपण फेरस जमिनीमध्ये सोडतो तेव्हा सुप्त अवस्थेमध्ये असलेला फॉस्फरस ॲक्टिव्ह केला जातो आणि तो झाडाला उपलब्ध करून दिला जातो. त्यामुळे सुद्धा फॉस्फरसची गरज भागवली जाते, त्यामुळे आपलं फळ फुगवण्यास मदत होत असते. यानंतर तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे फॉस्फरस आणि पोटॅश या दोन खताची उपलब्धता करून देत असते. त्याचबरोबर मॅग्नेशियम हा क्लोरोफिलचं प्रमाण वाढवतो. जर आपण स्प्रेमध्ये दिला तर मॅग्नेशियममुळे क्लोरोफिल वाढतं आणि झाडावर हिरवेपणा येतो, काळोखी येते, त्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग वाढतो आणि जास्तीत जास्त अन्न झाडामध्ये स्टोरेज केलं जातं. 4 नंबरचा आणि सर्वात शेवटचा जो प्रोडक्ट आहे तो म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन. आपण कॅल्शियम आणि बोरॉनची ही जोडी सोबत द्यावी लागते, कारण ते दोन्हीही एकमेकाला मदत करतात आणि झाडातील फळामध्ये चकाकी आणणे, बोरॉनचं काम आहे शर्करेचं वहन करणे आणि कॅल्शियमचं काम आहे झाडाला चकाकी शायनिंग देणे. पाचवा सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे 0-0-50. बघा, फळ परिपक्वतेच्या शेवटच्या अवस्थेमध्ये आपल्याला पोटॅशची गरज असते आणि 0-0-50 खतामध्ये जर आपण वॉटर सोल्युबलमध्ये सोडला तर त्याचा फळ फुगवणीवर खूप चांगला परिणाम पाहायला मिळतो. मित्रांनो, हे झाले सर्व आपल्याला लागणारे घटक. पण हे घटक आपल्याला फवारणीतून कसे द्यायचे आणि ड्रिचिंगमध्ये कसे द्यायचे हे पाहूया. तत्पूर्वी शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर पडावा, शेतकऱ्याला दुकानदारावर अवलंबून न राहता स्वतः फवारणीचे व्यवस्थापन करता यावे, स्वतः ड्रिचिंगचे व्यवस्थापन करता यावे, यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे. पुढच्या महिन्यामध्ये तो कोर्स आहे. या कोर्समध्ये मी तुम्हाला खत व्यवस्थापन, कोणते खत कधी द्यावे, कोणत्या खताचा ग्रेड कधी वापरावा, त्याचबरोबर जीवाणू खताचा वापर आणि रासायनिक खताचा वापर कसा करावा, त्याचबरोबर कीड व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन याबद्दलचा हा सविस्तर कोर्स झूमच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येत आहे. जर या कोर्सला जॉईन व्हायचा असेल तर खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. आता बघूया ड्रिचिंगमध्ये कोणत्या कोणत्या घटकाचा वापर करायचा आणि फवारणीमध्ये कोणकोणत्या घटकांचा वापर करायचा. कुठलंही फळ झाडाला लागलं तेव्हापासून परिपक्वतेचा काळ हा कमीत कमी 20 ते 25 दिवसाचा असतो आणि या काळातच आपल्याला हा पूर्ण शेड्यूल घ्यायचा आहे. पहिली घ्यायची आहे ड्रिचिंग. पहिल्या ड्रिचिंगमध्ये घ्यायचे सिलिकॉन 250 ml, gibberellic acid 10 ग्राम, 0-52-34 5 किलो आणि फेरस 1 किलो घ्यायचं आणि या खताची आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. यानंतर दुसरी ड्रिचिंग ही 5व्या दिवशी करायची आहे. पहिले घ्यायचं बघा ह्युमिक ऍसिड, हे 6% वाला ह्युमिक ऍसिड असायला पाहिजेत, हे घ्यायचं 500 ml. यानंतर मायक्रोरायझा घ्यायचं 500 ml किंवा 1 लिटर घेऊ शकता. गाईचं दूध घ्यायचंय 2 लिटर आणि गूळ घ्यायचा आहे 2. गाईचं दूध यासाठी घ्यायचं की कॅल्शियमची पूर्तता करण्यासाठी आणि गूळ हा जीवाणूचं संवर्धन करण्यासाठी, जीवाणूचं खाद्य आहे, जीवाणूची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला गुळाचा वापर यामध्ये करायचा आहे. यानंतर 5 ते 6 दिवसांनी तिसरी ड्रिचिंग करायची आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 0-0-50 5 किलो, मॅग्नेशियम 1 किलो, कॅल्शियम 500 ग्राम आणि बोरॉन 500 ग्राम घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. फवारणीमध्ये प्रोडक्ट घ्यायचं आहे आपल्याला सायटोकायनिन 1 ml एक पंपासाठी, मायक्रोन्यूट्रन घ्यायचे आपल्याला 25 ते 30 ग्राम, सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचे 5 ml आणि 0-52-34 घ्यायचे 50 ग्राम. या सर्वांची आपल्याला संध्याकाळच्या वेळी फवारणी करायची. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. So thank you, wish you well.